तर pro Kabaddi season बाराची चॅम्पियन दबंग दिल्ली बनलेली आहे. पुणेरी पलटणला फायनलमध्ये पराभूत करत दबंग दिल्लीने सीझन बाराची ट्रॉफी उचललेली आहे. फायनल मॅच खूपच दमदार आणि अटीतटीची झाली, ज्यामध्ये दिल्ली एकतीस आणि पलटण अठ्ठावीस असा फायनल स्कोर राहिला. पुणेकडून सगळ्यात जास्त आदित्य शिंदेने दहा रेड पॉईंट घेत आपले सुपर टेन पूर्ण केले. आदित्यने उत्कृष्ट प्रदर्शन करत शेवटपर्यंत लढत दिली, परंतु त्याला असलमकडून आणि पंकज मोहितेकडून जास्त साथ नाही भेटली. पंकज मोहितेने चार रेड पॉईंट आणि असलम इनामदारने एक रेड पॉईंट घेतला. डिफेन्समध्ये पलटणने चांगली कामगिरी केली. अभिनेश नटराजनने चार टॅकल पॉईंट आणि गुरव खत्रीने तीन टॅकल पॉईंट घेतले. गुरदीपने देखील दोन टॅकल पॉईंट घेत चांगली कामगिरी केली, परंतु शेवटी पलटण मॅच जिंकू शकली नाही. काही विषय नाही, पुढील सीझनमध्ये पलटण पुन्हा कमबॅक करेल. दबंग दिल्लीकडून रेडिंगमध्ये आशू मलिकने फक्त दोनच रेड पॉईंट घेतले, परंतु नीरज नरवाल आणि आपल्या महाराष्ट्राचा अजिंक्य पवारने दमदार रेडिंगच्या जोरावर दिल्लीला जिंकवलं. नीरज नरवालने आठ रेड पॉईंट आणि एक टॅकल पॉईंट घेतला आणि अजिंक्य पवारने सहा रेड पॉईंट घेतले. दिल्लीकडून डिफेन्समध्ये सुरजित सिंगने आणि सौरभ नंदलने प्रत्येकी दोन दोन टॅकल पॉईंट घेतले आणि शेवटी फजल अत्राचलीने एकच टॅकल पॉईंट केला, परंतु त्याने मॅच विनिंग टॅकल केला. आदित्य शिंदेला शेवटच्या रेडमध्ये टॅकल करत त्याने मॅचच जिंकवली. तर शेवटी स्कोर हा एकतीस अठ्ठावीस असा राहिला. दबंग दिल्लीने दुसऱ्यांदा ट्रॉफी जिंकली सीझन आठ मध्ये आणि आता सीझन बारा मध्ये. puneri paltan मॅच हारली, परंतु पुणेरी पलटणने सीझन दहा प्रमाणे या सीझनला देखील खूपच दमदार प्रदर्शन केले. सगळेच खेळाडू चांगले खेळले. तर भावांनो, तुम्ही पुणेरी पलटणचे फॅन असाल तर एकदा पुणेरी पलटणसाठी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, कारण असंच आपल्या मराठी भाषेमध्ये आपण कबड्डीबद्दल व्हिडिओ बनवत असतो. म्हणून असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.